हाय, नमस्कार. आणि सर्वांना माझी यूट्यूब फॅमिलींना माझ्याकडून खूप खूप धन्यवाद की तुम्ही मला एवढा छान सपोर्ट केलात आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरं द्यायला तर मी म्हणजे दिलेच पाहिजेत. आणि सर्वांची खूप इच्छा आहे की मी लाँग व्हिडिओ बनवावा, त्यासाठी हा लाँग व्हिडिओ मी तुमच्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी बनवलेला आहे, हे लक्षात ठेवा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण मराठी माणसांनीच मराठी माणसांना पुढे न्यायचं असतं. महाराष्ट्रात प्रगती करायची असेल तर एकमेकांना साथ दिलीच पाहिजे, हे लक्षात ठेवा. तर आमची स्वप्न साथ तुमची आणि यश हे आपल्या सर्वांचे असेल. तर आम्ही छोटासा प्रयत्न करतोय, आम्हाला ही यूट्यूबर बनायचं एक छोटंसं स्वप्न आहे, तर ती पूर्ण करण्यासाठी तुमची सर्वांची साथ नक्कीच मला मिळेल ही आशा बाळगते. आणि सुरुवातीला माझं चॅनेलचं नाव तुम्हाला माहितीच असेल, Monali Sontakke. तर खरंच माझं नाव आहे Monali Sontakke आणि माझं यूट्यूबचं चॅनेल आहे. तर सर्वांना प्रश्न पडतो की मी राहते कुठे, तर कोल्हापूर जिल्हा आणि कागल तालुका, कागलमध्ये राहते मी. तुम्हाला सर्वांना माहिती असेल, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आहे, कारण सगळे विचारतात ताई तुम्ही कुठे राहता कुठे राहता, तर मी कागलमध्ये राहते. बरं, मी काय करते सध्या, मी काय करते तर मी सध्या माझी डी एड सेकंड इयरची कंप एक्झाम झालेली आहे, म्हणजे डी एड कंप्लीट झाले असं समजा तुम्ही. M com first year complete आहे माझं. त्या व्यतिरिक्त मी घरात राहून शिलाई काम करते, घर सांभाळते आणि यूट्यूबला व्हिडिओ बनवते, तुमच्याशी गप्पा मारते, ही कामं मी करते. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणि तुमच्या सर्वांचा प्रश्न असतो की ताई तुम्ही यूट्यूब कसं चालू केलं, की यूट्यूबला व्हिडिओ कसे बनवा लागला. असं म्हणजे सुरुवातीला असं माझ्या काही मनात पण नव्हतं आणि मला माहिती पण नव्हतं की यूट्यूबला व्हिडिओ वगैरे टाकलं तर काहीतरी पेमेंट भेटतं किंवा काय, असं हे मला काहीसुद्धा कल्पना नव्हती. कारण सोशल मीडिया आणि मी याच्यापासून चार हात लांब होते बरं का. फक्त व्हॉट्सअप होतं बस, त्याच्या व्यतिरिक्त माझं कोणतंही सोशल मीडियावर अकाउंट नव्हतं, इन्स्टा वगैरे हे काही नव्हतं. जेव्हा मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करायला चालू केले तेव्हा माझं इन्स्टा अकाउंटही ओपन केले, म्हणजे एक ते सव्वा वर्ष ते दीड वर्ष झालं असेल यूट्यूब आणि इन्स्टाला. तर सुरुवातीला मनातून असं म्हणजे मला काही यूट्यूबबद्दल एवढं माहिती नव्हतं, पण असंच ऐकलं की यूट्यूबला जेव्हा आपण व्हिडिओ टाकतो तेव्हा काहीतरी थोडंफार पेमेंट भेटतं आणि माणूस राबतो हा पैशासाठीच. तर मग मला ही आशा वाटली की नाही, आपण पण प्रयत्न करायला काय जाते. तर मग मी प्रयत्न चालू केले यूट्यूबला, म्हटलं चला मग सुरुवातीला असंच मुलांचे लहान मुलां माझ्या लहान मुलांचे डान्सचे व्हिडिओ वगैरे टाकले मी. आणि मग तिथून पुढं मनात आलं की आपण घर बसल्या शिलाई काम करून आपण इन्कम मिळवतोय. आपल्यासारखी भरपूर महिला असतील की लहान मुलं आहेत आणि त्या मुलांना टाकून त्या बाहेर जाऊ शकत नाहीत, तर अशा महिलांसाठी आपण थोडंफार प्रयत्न करावं आणि त्या प्रयत्नातून आपण त्यांना काही शिकवू शकलो तर खूप छान होईल असा माझ्या मनात विचार आला बरं का. माझ्या मनात विचार आल्यानंतर माझे सुरुवातीचे जुने व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुमच्याही लक्षात येईल की मी खरंच ते प्रयत्न केले होते. मग मी प्रयत्न केला की चला जे मला जे लोकरी काम येतं हे तुम्ही बघू शकता, मायक्रोनचं हे धागेचं हे खूप जुनं आहे, पण असलं पण विणकाम वगैरे येतं मला, तोरण झुंबर वगैरे असतं ते सगळं बनवता येतं. मग मला असं वाटलं की आपल्यासारखं सगळ्यांना शिकवावं, महिला ज्या शिकण्यास इच्छुक असतील ते मला सबस्क्राईब करतील, पाठिंबा देतील आणि व्हिडिओ वगैरे बघतील. त्यातूनही मी शिवणकाम करते. तर असं वाटलं की नाही आपण स्टार्टिंगला महिलांना शिवणकाम शिकवलं पाहिजे, त्यातून कटिंग शिकवलं पाहिजे, नंतर मग शिलाई कशी करायची किंवा ड्रेस फिटिंग, गाऊन फिटिंग वगैरे कसे करायचे, ह्या बेसिक सगळ्या गोष्टी शिलाईमधल्या मी शिकवणार होते. पण जेव्हा मी सुरुवात केली माझ्या लक्षात आलं की बाबा आपले व्हिडिओ तर एक दहा वीस जणच बघतात, दहा वीस जणांमध्ये पण एखादा कोणतर लाईक करतं आणि अशां जर राहिलं तर माझा वेळ मी वाया घालवते ते घालवते आणि ह्या समोरच्या ज्या आहेत त्यांना पण शिकायचं नसेल, जर महिला त्या इच्छुकच नसतील तर आपण तरी का कोणावर जबरदस्ती करायची आणि बाबा मी शिकवणार आहे शिका शिका, मग राहू दे म्हटलं चला. मग आम्ही मी पण जरा स्वार्थी झाले, म्हटलं राहू दे म्हटलं आपण महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते महिलांना जर बनायचंच नसेल, महिलांना कसं बाबा घरातून काम हे ते त्यातून त्यांना टाईम भेटतो नाही भेटतो, आपण कोणावर जबरदस्ती तर नाही ना करू शकत, सगळ्या आपल्यासारख्याच कमवत्या असाव्या किंवा काय, तर त्यांना नसेल शिकायचं तर राहू दे म्हटलं. मग तो विचारच मी काढून टाकला. आणि नंतर मग एक प्रयत्न म्हणून मी सुरुवातीला एक छोटंसं कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवायला लागले, म्हणजे स्वतःच्या वॉइसमध्ये नाहीच, कारण स्वतःच्या वॉइसमध्ये कसं बनवतात काय, मोबाईल क्लॅरिटी वगैरे नव्हती माझ्याकडे, मोबाईल नव्हता किंवा स्टँड वगैरे स्टँड वगैरे असतं तेही नव्हतं. मग तसंच मग मोबाईल हातात असा धरून सेल्फी स्टिक वगैरे घेतलेला, त्यातून मोबाईल हातात धरून जसं बनवता येईल तसं कॉमेडी व्हिडिओ बनवायला चालू केले. मग झाले वन के, जरी पाचशे सुरुवातीला पाचशे व्ह्यू जरी आले तर मी एवढं खुश व्हायचे ना, माझा व्हिडिओ चक्क पाचशे माणसांनी बघितला असं म्हणजे मनाला कुठं तर भावना वाटायची. आणि नंतर वन के, नंतर हळूहळू मग टू के, टेन केपर्यंत व्हिडिओ चालले. मग छान वाटलं, म्हटलं चला महिलांना स्वावलंबी बनायचं नसेल तर आपण तर कॉमेडी करून आपण पण हसूया आणि दुसऱ्यांना हसवण्याचा प्रयत्न करूया. ह्याच्या आधी मला कधीच असं वाटलं नाही की मला ॲक्टिंग वगैरे येईल किंवा ॲक्टिंग पण मी करू शकते असं मला कधीच वाटलं नाही. पण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकायला लागले, लोकांना आवडायला लागले, माझे सबस्क्रायबर्स वाढायला लागले. मला वाटतं एक ते दीड दोन दीड महिन्यामध्ये माझे वन के सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले. आणि तिथून पुढं मग चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो आपल्याला. तो वॉच टाईम कंप्लीट करायचा तर वाय टी स्टुडिओ ओपन करायचं आणि त्या वाय टी स्टुडिओमध्ये स्टार्टिंगच्या डॅशबोर्डला जो दिसतो ना वॉच टाईम, मला वाट असं वाटायचं की तोच वॉच टाईम म्हणजे आपलं चॅनल मोनिटाईज होण्यासाठी असतं.
मला ॲक्च्युली खरंच माहिती नव्हतं वॉच टाईम कसं कंप्लीट करतात किंवा काय. त्या पिरियडमध्ये भरपूर म्हणजे ओळखीचे होते, ते सांगत होते की असं वॉच टाईम लाँग व्हिडिओनं होतो ते. मग मला माहिती नव्हती की वॉच टाईम ॲक्च्युली कुठला. मग पुण्याचे आपले विशाल सर आहेत, लावणी लावणी ऑन फायर सम म्हणून त्यांचं चॅनेल आहे. तर ते पुण्याचे आपले विशाल सर, त्या विशाल सरांनी मला सांगितलं की ॲक्च्युली तू जे टाकतेस ना व्हिडिओ, तुझे कंटेंट बरोबर आहे, तू कॉमेडी व्हिडिओ करतेस बरोबर आहे, पण शॉर्ट व्हिडिओ असतात. जेव्हा तू लाँग व्हिडिओ टाकशील तेव्हाच तुझं वॉच टाईम कंप्लीट होईल आणि एक वर्षाच्या आत तुला चार हजार वॉच टाईम कंप्लीट करावंच लागतं. मग त्यांनी सांगितल्यानंतर मग लाँग व्हिडिओ बनवायचे तर कसे, मग लाँग व्हिडिओ पण मी बनवायला चालू केले थोडे थोडे, पण त्याला आपण व्ह्यू वगैरे जास्त नाहीत, त्याचं पण वॉच टाईम एवढं एवढं पाहिजे तसं नव्हतं. मग नंतर मी लाईव्हला चालले दुसऱ्यांच्या. मग भरपूर जणांना मी विचारलं की मी तुम्हाला सपोर्ट करतो, मला पण करणार का असं तसं, पण नाही, सुरुवातीला मला पाहिजे होतं ना तसं मिळालंच नाही कोण. तिथून पुढं मग माझी आणि श्वेताताईंची ओळख झाली. श्वेताताईंच्या लाईव्हला चालले आणि काय म्हणतात ते, आमची ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर कळालं की आमच्या त्या गावातल्या म्हणजे गावाशेजारच्याच आहेत इस्लामपूरच्या. मग ओळख झाली, बोलणं चालू झालं. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही लाईव्ह का चालू करत नाही, लाईव्ह चालू करा, लाईव्ह चालू केल्याशिवाय तुमचा चॅनेल ग्रोथ पण होणार नाही आणि तुमचं वॉच टाईम पण कंप्लीट होणार नाही. हे खरं सांगितलं ते मला श्वेताताईंनी सांगितलं. मग तिथून पुढं मला वाटतंय एक दोन टू के झाल्यानंतर मी टू के झाल्यानंतरच मी लाईव्ह चालू केली. मग तिथून पुढं झालं, मग वॉच टाईम हळूहळू वाढायला चालू झालं. सुरुवातीला एक दोन माणसं यायची, मग ते पण शिलाई काम म्हटलं शिवणकाम लाईव्ह घेऊन आपण शिकूया, म्हणजे शिकण्यात भरपूर जण इंटरेस्ट दाखवतील, पण तसं काहीसुद्धा नाही, अजिबात नाही बरं का. मग लाईव्ह चालू केली. लाईव्ह चालू केल्यानंतर लाईव्हला थोडी थोडी पब्लिक यायचे जायचं, हाय हॅलो कशा आहात कुठले आहात एवढे प्रश्न विचारले झाले. मग ते मला पण कसं तर वाटालं. मग सुरुवातीला बोलायचं म्हटलं तर भीती वाटाली, पण होतीत बरेच अशी होतीत की त्यांनी मला एवढी फॅमिली सपोर्ट करत नाही, एवढा सपोर्ट केला ना ते आपल्या लोकांनी. यूट्यूबवर आमची ओळख झाली पण त्यांनी सपोर्ट पुरेपूर केला आणि त्यांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे माझ्या धाडस आलं की मी ही लाईव्ह घेऊ शकते, लाईव्हला येऊन बोलू शकते, हे मला समजलं. मग तिथून पुढं लाईव्ह चालू केल्यानंतर सर्वांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा होता. ते सपोर्ट मिळाला मला यूट्यूब फॅमिलीकडनं. यूट्यूब फॅमिलीमध्ये सुरुवातीला जोशदादा आले होते, जोशदादांचा सपोर्ट होता, विकासदाजी, आकाश, परत भरपूर असे होते मेंबर सुरुवातीच्या काळामध्ये, प्रदीप वगैरे. आणि नंतर मग हळूहळू दत्तादादा, मयूरदादा, पूजाताई, श्वेताताई आणि आशिषदादा आले आपले, माधवदादा, कल्लूदादा आणि आणि भरपूर अशी शांभवीताई, राणीताई, सोमादादा, अशी भरपूर जण अशी, आता मी नावही एवढी घेऊ शकत नाही, गजानन दादा होते, भरपूर जण असे, म्हणजे नावं आता मी टोटली आत्ता असं घेऊ शकत नाही, पण ऑल my YouTube family खरंच सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद, खरंच मनापासून आभारी आहे. आणि त्या सर्वांच्या सपोर्टमुळे माझे टेन केही कंप्लीट झाले आणि वॉच टाईमही कंप्लीट झालं. आणि तिथून पुढं जेव्हा माझं चॅनल मोनिटाईज करायची वेळ आली तेव्हा मी लवकर कोणाला सांगितलं नाही बरं का, कोणालाच नाही. इवन मी श्वेताताईंनाही बोलले नाही की माझं म्हणजे चॅनल मोनिटाईज झालं आहे किंवा हे. मग श्वेताताईंना काय असेल ती प्रोसेस सगळी विचारली. तिथून पुढं मी प्रोसेस त्यांच्याकडून त्यांच्या मिस्टरांनी दाजींनी खूप हेल्प केली आणि चॅनल मोनिटाईज केलं. आणि चॅनल मोनिटाईज झाल्यानंतर पहिली लाईव्ह, पहिल्या लाईव्हला जेव्हा सगळ्यांना डॉलरचं चिन्ह निघलं दिसलं, कमेंट बॉक्सच्या खाली डॉलरचं चिन्ह दिसलं, सगळ्यांना माहिती झालं माझं चॅनल मोनिटाईज झालं आहे. आणि माझं चॅनल मोनिटाईज झाले म्हणून जेवढा आनंद मला झाला नाही तेवढा माझा यूट्यूब फॅमिलीला आनंद झाला. दत्तादादांनी मेसेज केला पहिले, मला अजून आठवते बरं का, दत्तादादांनी कमेंट केली, हा मोनाताई तुमचं चॅनल मोनिटाईज झालं, कधी मोनिटाईज झालं, कसं झालं, कधी झालं, हो आम्हाला सांगितलंच नाही हे ते. त्यांची रिॲक्शन एवढी छान होती ना, एवढे सगळे खुश होते ना. लगेच दत्तादादाने हंड्रेड रुपये मला सुपर चॅट केलं, अवधूतदादाने मेंबरशिप घेतली, कल्लूदादाने मेंबरशिप घेतली, विकास दाजींनी, जोश दादांचं अकाउंट होतं तर अनिता वहिनीकडून मेंबरशिप घ्यायला लावली त्यांनी. आणि असे भरपूर भरपूर जण, कल्पेश असेल, अवधूतदादा असेल, दत्तादादा असतील, शे कल्लूदादा असतील, भरपूर असे नावं अपुरी पडतात, मला नावं घ्यायलाच एक तास जाईल. एवढी माझी फॅमिली मेंबर्स मोठे होते आणि सगळ्यांनी सगळ्यांनी खूप सगळी खुश झालीत का नाही, मस्त म्हटली तर हां मोनाताईचं एक स्वप्न पूर्ण झालं, आमचं पण स्वप्न पूर्ण झाल्यासारखं. आणि मला मनापासून ते बहीण मानतात ना एवढं, मला मला असं ॲक्च्युली कधीच म्हणजे कधीच असं वाटलं नव्हतं की माझ्या लाईफमध्ये असा टर्निंग पॉईंट येईल की यूट्यूबला मी व्हिडिओ अपलोड करेन किंवा सोशल मीडियावर एवढं चांगलं मला सपोर्ट भेटेल, म्हणजे घरातल्यासारखं प्रेम भेटेल, फॅमिलीसारखं वाटेल, असं कधीच वाटलं नाही. खरंच मनापासून मला एवढं भ म्हणजे बहीण मानतात ना दत्तादादा, कल्लूदादा, भीमरावदादा, जोश दादा, परत तुम्हाला सांगते अवधूत दादा, एवढ्या क्लोज, एवढे छान आहेत ना सगळे, आशिष दादा वगैरे, मनापासून मला सपोर्ट केला आणि त्यांच्या सर्वांच्यामुळे मी इथंपर्यंत आहे एवढंच मला माहीत आहे. मग त्यात अनिताई, शांभवीताईसारख्या, बबलीताई, परत सुनीताताई, अशा भरपूर ताई, अशा अशा लेडीज पण अशा भरपूर आहेत की त्यांनी सपोर्ट केला आणि त्यांच्या सपोर्टमुळे इथंवर मी आले. मग झालं तिथून पुढं मेंबरशिप, सुपर चॅट हे ते सगळं चालू झालं. मग सगळ्यांची एकच इच्छा होती की मोनाताईंचं पेमेंट एक वर्ष होण्याच्या आधी यावं. म्हणजे चॅनेल मी चालू केलं एकोणीस एप्रिलला, तर सगळ्यांचं असं मत होतं की माझं पेमेंट ही एप्रिल महिन्याच्या आधी यावं आणि सगळ्यांनी भरपूर प्रयत्न केले माझ्या पेमेंटसाठी, तर त्या सर्वांची मी मनापासून आभारी आहे आणि सर्वांची इच्छाही पूर्ण झाली आणि माझं पेमेंटही आलं पहिलं. आता दुसऱ्या पेमेंटची प्रोसेस चालू आहे. तर मला सांगण्याचं एवढंच आहे की ज्यांनी कोणी अजून आपले चॅनल सबस्क्राईब केलं नाही किंवा माझे व्हिडिओ बघितले नाही तर तुम्ही नक्की बघा. आणि छोटे छोटे प्रयत्न करते, ॲक्टिंग करण्याचा प्रयत्न करते, स्वतः हसते आणि तुम्हालाही हसवण्याचा प्रयत्न करते. तर आपल्या ताईला नक्की सपोर्ट करा बरं का.
आणि ह्या सर्वांचं मनापासून मी आभार मानते. तुमच्या सपोर्टची, तुमच्या प्रेमाची मला शेवटपर्यंत गरज राहील. आणि आणि काय बोलू, <laughs> आणि तुमच्या काही शंका असतील किंवा काय मी कुठली काय, तर मला नक्की विचारा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, लाँग व्हिडिओ मी अपलोड करण्याचा प्रयत्न करीन. आणि लाँग व्हिडिओसाठी खरं सांगते, मला दत्तादादांनी एवढा फोर्स केला होता ना की दत्तादादांचं मत होतं की आता तुम्ही मोबाईल घेतला, मोबाईल पण घेतला बरं का. माझं जेव्हा फर्स्ट पेमेंट आलं त्या फर्स्ट पेमेंटमधून माझ्या जीवनातला मी कायम सेकंड हँड जुना मोबाईल, हे बघा माझा हा मोबाईल जुना, ह्या मोबाईलवरच मी व्हिडिओ बनवत होते बरं का. हा मोबाईल होता माझा, आता सध्या तर पूर्णच बंद आहे हा, पण ह्या जुन्या मोबाईलवरच व्हिडिओ बनवत होते. मग श्वेताताईंनी मला सांगितलेलं की काही पण झालं तर पहिल्यांदा तुम्ही मोबाईल घ्या, क्लॅरिटी खूप महत्त्वाची असते मोबाईलमध्ये. तुमच्या मोबाईलमध्ये तर काहीच क्लॅरिटी नाही, तुम्ही व्हिडिओ कसे बनवता काय माहिती, असं श्वेताताईंचं वैयक्तिक मत होतं. तर मग मोबाईल घेतला. मग श्वेताताई, पूजाताई, राणीताई, परत बबलीताई, अशा भरपूर माझ्या बहिणी आहेत, त्यांनी खूप सपोर्ट केला. आणि ह्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज मी तुमच्या पुढे आहे आणि लवकरच आपले वीस के पण कंप्लीट होतील ही आशा बाळगते. आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टची गरज अजूनही आहे मला, शेवटपर्यंत राहील. तर साथ कधीच सोडू नका. आणि जे माझे व्हिडिओ हा पहिल्यांदा बघायला त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि इंस्टाला असाल तर इंस्टालाही नक्की फॉलो करा. माझी इंस्टाची आयडिया आहे मोनाली एस ओ मोनाली एकोणतीस झिरो सहा एस ओ एन. तर सगळ्यांनी काळजी घ्या. धन्यवाद.